संभाजीनगर पोलिसांच्या कौतुकास्पद कामगिरीची. संभाजीनगर शहर पोलिसांनी सराईत गुंड सय्यद फैजल उर्फ तेजाची धिंड काढली. मैत्रिणीवर गोळीबार करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न गुंड तेजानं केला होता. तसंच आणखी दोन ते तीन मुलींवर गोळी झाडायची धमकी त्यानं पोलिसांसमोरच दिली होती. परिसरातली त्याची दहशत कमी करण्यासाठी पोलिसांनी त्याची धिंड काढली. अशा गुंडांना जन्माची अद्दल संभाजीनगर पोलिसांनी घडवावी असं आवाहन झी चोवीस तासनं केलं होतं आणि त्यानंतर पोलिसांनी गुंड तेजाची परिसरातून धिंड काढली. तर ही दोन दृश्य आपण पाहतोय. गुंड तेजानं मैत्रिणीवर आपल्या गोळीबार केला होता आणि पोलिसांसमोरच आणखी गोळीबार करेन अशी धमकी दिली होती आणि या गुंड तेजाला आता पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवल्याचं पाहायला मिळते. पोलिसांनी शहरातून त्याची धिंड काढली. अतिशय पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी पाहायला मिळाली. सय्यद फैजल उर्फ तेजाची पोलिसांनी धिंड काढली. त्यानं मैत्रिणीवर गोळीबार केला होता, दहशत माजवण्याचा एक प्रकारे प्रयत्न केला होता आणि पोलिसांसमोरच आणखी तरुणींना मी गोळीबार करणार असं त्यानं म्हटलं होतं. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी आता एक कौतुकास्पद कामगिरी केली. पोलिसांनी त्याची धिंड काढली. अशा गुंडांना जन्माची अद्दल घडवा असं आवाहन झी चोवीस तासनं केलं होतं आणि त्यानंतर पोलिसांनी गुंड तेजाची परिसरातून धिंड काढली. पोलिसांच्या या कामगिरीवर नागरिकांनी सुद्धा आता समाधान व्यक्त केलं.
इतना बड़ा गुंडा होएगा, मेरे को वीडियो रिकॉर्डिंग पे आया जो लेने।
आणि याबद्दल आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी, पाहूया.
हा आहे सय्यद फैजल उर्फ तेजा. हा जो आरोपी आहे, पोलीस त्याची संभाजीनगरमध्ये धिंड काढतायत आणि याचं कारण म्हणजे काल यानं याच्या मैत्रिणीवर गोळीबार केला होता आणि त्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली होती आणि त्यानंतरही पोलिसांसमोरच माध्यमांची कॅमेरे पाहिल्यावर हा गुंड असं म्हणत होता की आणखी तीन ते चार मुलींना मला गोळ्या घालायच्या आहेत. या गुंडावर सतरा ते अठरा गुन्हे या आधी सुद्धा दाखल आहे. मात्र त्याचा माज वाढला होता, त्याची मुजोरी दिसत होती, अगदी पोलिसांसमोर तो लोकांना गोळी मारेल असं म्हणत होता आणि त्यामुळेच याची दहशत कमी करण्यासाठी संभाजीनगर पोलिसांनी अशा पद्धतीनं आता याची शहरातनं धिंड काढली आहे. जिथं जिथं याची दहशत होती त्या सर्व रस्त्यावर याला अनवाणी पायानं पोलिसांच्या बंदोबस्तात फिरवण्यात येत आहे. कुठल्याही गुंडाची गुंडगिरी आम्ही सहन करणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच पोलीस या आरोपीला धडा शिकवण्यासाठी अशा पद्धतीनं आता रस्त्यावर उतरलेले आहे. शहरात जिथं जिथं याचा प्रभाव आहे, म्हणजे कॅनॉटचा भाग असू देत, किल्यार्कचा भाग असू देत, बुड्डी लेनचा भाग असू देत, या सर्व भागामध्ये याला अशा पद्धतीनं अनवाणी पायानं फिरवत आहेत आणि या माध्यमातून या गुंडाची दहशत कमी करण्याचा पोलिसांचा हा प्रयत्न आहे. या गुंडावर अठरा गुन्हे दाखल आहेत आणि याआधी विविध गुन्ह्यात त्याला अटक करण्यात आली, मात्र त्याचा माज कमी झाला नव्हता आणि हा माज कमी करण्यासाठीच पोलिसांनी अशा पद्धतीनं या आरोपीला आता रस्त्यावर उतरवला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.
सध्याला आरोपी जे वेपन त्याने गुन्ह्यात वापरलं आहे तो रिकव्हरी करता आम्ही घेऊन चाललो आहे. पण असे जे गंभीर गुन्ह्यातील आरोपी आहे, जे दहशत माजवत आहेत, लोकांना दहशत निर्माण करत आहेत, तर त्यांना आमचा संदेश आहे, यापुढे आपली अशी दादागिरी छत्रपती संभाजीनगरचे पोलीस नक्कीच खपवून घेणार नाहीत.
असला माज कोणाचाच खपवून घेतला जाणार नाही.
निश्चितच असला कुणाचाही माज खपवून घेतला जाणार नाही. त्यांच्यावर जी कायदेशीर कारवाई आहे, कठोरात कठोर कायदेशीर कारवाई आम्ही करणार आहोत.
याच्यावर अठरा गुन्हे आधी दाखल आहेत ना?
बरोबर आहे, सतरा गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर.
Zee चोवीस तास.